जे उपळाई हे अधिकाऱ्यांचं गाव म्हणून जे ओळखलं जातं, त्या गावातील माझे मित्र झाले, त्या मित्रांशी माझा संपर्क आला. डिग्री झाल्यानंतर मग मी ठरवलं की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा. कोरोनाच्या अशा त्या कालावधीमध्ये परीक्षा कोणतीही झाली नाही. परीक्षा झाल्या नाही, त्यामुळे वर्ष दीड वर्ष हे बिना परीक्षेचं गेलं. एक 2 मार्काने, 3 मार्काने असं कायम परीक्षेमध्ये थोडंफार मुख्यमध्ये अपयश यायचं. माझं नाव स्वप्नील मिनू पाटील. मी हराळवाडी या छोट्याशा गावातून बिलॉंग करतो. आत्ता 2023 सालच्या झालेल्या सरळ सेवेतून माझी आरोग्य निरीक्षकपदी सोलापूर जिल्हा परिषद अंतर्गत निवड झालेली आहे. तरी माझं प्राथमिक जे शिक्षण आहे ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हराळवाडी इथे झालेलं आहे. त्यानंतर माध्यमिक शिक्षण हे गावापासून एक 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कोरवली या गावी झालं. त्यानंतर मी माझं जे 11वी 12वीचं शिक्षण आहे ते सोलापूरच्या दयानंद कॉलेजमध्ये सायन्सला मी प्रवेश घेतला आणि तिथं 11वी 12वीचं शिक्षण पूर्ण केलं. नंतर ही माझे पदवीचं जे शिक्षण आहे तेही मी दयानंद कॉलेजमध्येच फिजिक्स या विषयातून माझी पदवी संपादन केली. त्यानंतर मी डिग्रीला जे असताना हॉस्टेलला राहत असताना मग आमच्या मित्रपरिवार जो होता तो मित्रपरिवार बऱ्यापैकी दयानंद कॉलेजला असणारा माझा जो मित्रपरिवार आहे तो उपळाई किंवा ह्या आपल्या भागातलं जो उपळाई म्हणजे उपळाई हे अधिकाऱ्यांचं गाव म्हणून जे ओळखलं जातं त्या गावातील माझे मित्र झाले, त्या मित्रांशी माझा संपर्क आला. मग त्यांच्याकडून त्यांच्या गावातील अधिकाऱ्यांचं कौतुक मी कायम ऐकत होतो. ते ज्या पदावर आहेत ते काय काम करतात, कसं करतात, ते कसं लोकांपर्यंत पोचतात आणि त्यांची लोकांना कशी मदत होते. अधिकारी झालं तर आपण लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्यासाठी, त्यांच्या भविष्यासाठी आपण काहीतरी करू शकतो, आपला फायदा होऊ शकतो आपल्या समाजाला. ह्या भावनेतून मला तिथं एखाद्या वेळी वाटलं की बाबा आपण हा जर आता पदवी झालो आहे तर पदवी झाल्यावर आपणही या क्षेत्रात गेलं पाहिजे आणि त्यांच्यासारखं अधिकारी बनून आपणही काहीतरी केलं पाहिजे. मग तेव्हापासून डिग्री झाल्यानंतर मग मी ठरवलं की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचा. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना 2018 साली माझी पदवी पूर्ण झाली. त्यानंतर पदवी पूर्ण झाल्यानंतर मी पुण्याला जायचा निर्णय घेतला. स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी मी पुण्याला गेलो 2019 साली. 2019 साली पुण्याला गेलो. 8-10 महिन्याचा अवकाश गेला असेल. नंतर कोरोना आला 2020च्या टाईम पिरियडमध्ये. मग कोरोनाचा पिरियड आल्यानंतर अभ्यास चालूच होता माझा तेव्हा, पण कोरोनाच्या अशा त्या कालावधीमध्ये परीक्षा कोणतीही झाली नाही. परीक्षा झाल्या नाही, त्यामुळे वर्ष दीड वर्ष हे बिना परीक्षेचं गेलं. पण त्या कालावधीतही मी माझा अभ्यास घरूनच करत होतो. माझा अभ्यास घरून चालू होता. मग त्यानंतर झालेल्या 2021 सालच्या कंबाईनच्या गट बमध्ये मी राज्यसेवे राज्य निरीक्षक पदाची जी मुख्य परीक्षा आहे ती मुख्य परीक्षा ही दिली. त्यानंतर 22 सालची टॅक्स असिस्टंटची मुख्य परीक्षा दिली. 22 सालची जी मंत्रालय सहाय्यक आहे त्याची परीक्षा दिली. त्यानंतर 23मध्ये पण मी क्लर्कची मुख्य परीक्षा दिली. अशा प्रत्येक वेळी बऱ्याच मुख्य परीक्षा दिल्या, पण काही ना काही थोड्या फरकाने, 1-2 मार्काने, 3 मार्काने असं कायम परीक्षेमध्ये थोडंफार मुख्यमध्ये अपयश यायचं. सरळ सेवेच्या पण मग परीक्षा द्यायला लागलो. सरळ सेवेमध्ये पण बऱ्याच वेळेस 3-4 मार्काने, 2-2 मार्काने अशा बऱ्याच वेळा यशाने मला हुलकावणी दिली. पण मी ठरवलं होतं की बाबा किती जरी अपयश आलं तरी आपण थोडक्यात थोडक्यात 1-2 मार्कात जातो आहे, म्हणजे एक ना एक दिवस आपण ते 1-2 मार्क नक्कीच मिळवू आणि त्या पदापर्यंत पोहोचू, असा आत्मविश्वास होता. त्यामुळं तो आत्मविश्वास आज सार्थ झाला. ह्या सगळ्या प्रवासामध्ये मला माझ्या घरच्यांची सर्वात महत्त्वाची साथ आहे, खूप मोलाची साथ आहे. हे आजचं जे यश आहे ते माझं यश नसून माझ्या घरच्यांचं यश आहे, असं मला इथं प्रामुख्याने सांगायचं आहे तुम्हाला. इतके वर्ष मी घरापासून दूर आहे. त्या एवढ्या वर्षात मी बाहेर अभ्यास करत असताना मला कोणत्याही मानसिक प्रकारचं किंवा ताणतणाव नाही आहे किंवा घरच्यांकडून मला प्रेशर नाही आहे की बाबा लवकर अभ्यास करून लवकर व्हायला पाहिजे किंवा होत नसेल तर सोडायला पाहिजे, दुसरे मार्क निवडले पाहिजेत, असं काही नाही आहे. जर तुझ्यात करण्याची इच्छा आहे, तुझ्यात धमक आहे तर तू कर कायम बिनधास्त, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. अशा पद्धतीचा एक कायम त्यांच्याकडून मला सपोर्ट राहिलेला आहे. त्यामुळं मी आज इथपर्यंत पोचलेलो आहे.